नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर लोणी बाजाराहून सोलापूरच्या शेतकऱ्यांनी गाई खरेदी केलेली आहे. आजची तारीख आहे तीस जुलै. आज बाजार होता लोणीचा. दर बुधवारी बाजार भरत असतो. तर सागर मापारीकडून शेतकरीने गाई खरेदी केलेली आहे. सोलापूरचे राहणारे शेतकरी मुक्कामाने आलेले होते सागर मापारी यांच्याकडं, तर त्यांनी बाजाराहून गाई खरेदी केलेली आहे. आता गाई कितीला खरेदी केल्या, काय नाव आहे त्यांचं, ते सागर व्हिडिओमध्ये पुढे विचारणार आहेत.
दादा, तुम्ही आपल्याकडे आले, तुमच्या गावाचं नाव सांगा.
हां, सौंदाणे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
जिल जिल्हा आपला यावर कसा वाटलं तुम्हाला?
सोलापूर. एक नंबर.
एक नंबर.
हां,
तुम्ही येणाऱ्या गिरायकाला आमच्याबद्दल काय सांगता?
एक नंबर माणूस आहे, काय फसवायचा विषय नाही, काय नाही, एकदम खात्रीशीर गाई मिळतात त्यांच्याकडे.
तुम्ही मागितले त्या दरात तुम्हाला काही भेटल्या का?
त्यापेक्षा कमी दरात भेटले माझ्या अपेक्षेपेक्षा.
तुमच्या अपेक्षेपेक्षा कमी दरात भेटल्या.
हां,
तुम्हाला अंगाची साडाची सगळी बोली झाली.
हो, आहे आहे.
तुम्ही एक दिवस आपल्या घरी आले, तुम्हाला मी गोट्यावर फिरून दाखिल्या गाया, बरोबर?
हो हो, दाखवले की.
तुम्हाला घरी पटल्या नाही, तुम्हाला मी मार्केटमध्ये आणलं, तुम्हाला काय मार्केटमध्ये पास झाल्या तर आपण तुम्हाला मार्केटमध्ये खरेदी करून दिल्या, बरोबर आहे ना?
हां, हो हो, दिले की, दिले की.
आता येणाऱ्या गिरायकाला आमच्याबद्दल काय सांगशाल तुम्ही?
एक नंबर गाई सागर शेटकडे मिळतात आणि सडाची भांड्याची सगळी गॅरंटी मिळणार आणि एकदम कमी बजेटमध्ये.
हा, बरोबर. कुठला बी प्रॉब्लेम आला तुम्हाला तर काही चेंज करून भेटणार, बरोबर आहे ना?
हो हो, भेटणार.
फक्त तुम्ही बारा महिने या आपल्याकडं, घरगुती सुद्धा तुम्हाला गाया मिळणार.
काय इकडे रस्ता आपला.
तुम्ही काय भावाने गाई घेतल्या?
एक्क्याऐंशी हजार, एक्क्याऐंशी हजार.
जर तुम्हालाही गाई खरेदी करायची असतील तर तुम्ही सागर मापारी यांच्याशी संपर्क करा. तुम्हाला खात्रीची आणि गॅरंटीच्या गाई खरेदी करून देतील. नेहमी गाय मिळतील तुम्हाला बाराही महिने. मुक्कामाने जरी गेली तर तुम्हाला दूध पिळून चेक करायचे असतील तर तेही तुम्हाला मिळणार आहेत. तर कधी संपर्क करा त्यांच्याशी.